ठाकूरला अटक झालीच पाहिजे. क्षितिज ठाकूरला अटक झालीच पाहिजे. राजा गप्पा नाही का आगे बढ़ो, गप्पा नाही का आगे बढ़ो.
आज कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते काही इथे ह्यासाठी म्हणजे बूथ प्रमुखाच्या फाईल हे मार्गदर्शन त्यांना कसं करायचं, बूथ प्रमुखांनी डोर डोर करायचं असं आठ दहा कार्यकर्ते, पण तावडे साहेब आल्यामुळे इथले कार्यकर्ते भेटायला आले त्यांना. हा पैसे असे कुठे हॉलमध्ये पैसे वाटतात,
आज आचारसंहिता संपलेली आहे, बाहेरच्या माणसाला इथे एंट्री बंद आहे. तर
भेटायला आले, व्यक्तिगत संबंध भेटायला आले. हा सगळे सगळे मतदारसंघाचे लोक आहेत.
आता काय तुमची मागणी काय?
आमच्या आमच्याकडे
यांनी.
आज आमचे राष्ट्रीय नेते विनोद तावडेजी आमच्या उमेदवारांना भेटण्यासाठी इथे आले होते. त्याच्यात आमच्या नालासोपारा विधानसभा क्षेत्रातील जे आमचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, जे उद्याच्या इलेक्शनमध्ये बूथ सांभाळणार आहेत, बूथवरची रचना बघणार आहेत, ते तावडे साहेबांना इथे भेटायला आले होते. आणि आमच्या काही कार्यकर्त्यांना कळलं की आपला नेता, आपला राष्ट्रीय नेता आज इथे आलेला आहे, तर उद्या इलेक्शन आहे, आज आपण त्यांना भेटून घ्यावं म्हणून स्वखुशीने स्व इच्छेने इथे कार्यकर्ते आलेले आहेत.
आज काय झालं?
विषय असा होता, आम्हाला फक्त मार्गदर्शन तावडे साहेब करणार होते. तावडे साहेबांनी दहा मिनिटं येऊन कार्यकर्त्यांना भेटले, त्यांना फक्त सांगितलं की उद्या तुम्हाला हे इलेक्शन लढायचं आहे. ते जसे इकडून निघून गेले आणि इकडे स्वतःला दहशतवादाचे मास्टर समजणारे, इकडे दहशतवादच मी सांगेन जो ह्या वसई विरारमध्ये पसरवलेला आहे, ते क्षितिज ठाकूर त्यांच्या शंभर कार्यकर्त्यांसह इकडे घुसतायत. महिला भगिनी आहेत, लहान मुलं कोणाच्या सोबत आहेत, दादागिरी करत इकडे आतमध्ये घुसले. आमचे सुदेश भाऊ आहेत, त्यांच्या अशा पद्धतीने मारलं, त्यांना अशा पद्धतीने मारलं की त्यांना पूर्ण रक्त निघायला लागलं. खुर्च्या फेकून आमच्या महिलांना मारले. ह्यांचे कार्यकर्ते आमच्या महिलांना खुर्च्या फेकून मारतायत. क्षितिज ठाकूर घाण घाण शिव्या घालतायत. क्षितिज ठाकूर आमच्या कार्यकर्त्यांवरती हात उचलतायत. आमच्या महिलांना ज्या पद्धतीने मारलं गेलं, महिलांच्या अंगावरती ज्या पद्धतीने धावले, इथे त्यांची हार दिसते आहे. त्यांना हे सिद्ध झालंय की हे आता हारणार आहेत, म्हणून खोटा आरोप टाकतायत की इथे पैसे वाटतायत. इथे असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्याला तपासा, एकाच्या खिशात जर पैसा सापडला तर आमचा समाचार घेण्यासाठी इथलं प्रशासन खंबीर आहे. क्षितिज ठाकूरला इकडे आज त्याचे कार्यकर्ते, त्याचे गुंड घेऊन यायची गरज नव्हती. ही सामान्य जनता आहे. आज महिलांची ज्या पद्धतीने वागलेलं आहे हे खूप चुकीचं आहे. उद्याच्या वीस तारखेच्या निवडणुकीत यांना त्यांच्या ह्या कर्तृत्वाचं उत्तर मिळणार, मिळणार, मिळणार. हे.